श्री एकविरा देवी यात्रोत्सवात देवपूर पोलिसांकडून आधुनिक यंत्रणेचा सुयोग्य वापर, गुन्ह्यांमध्ये घट. शिरपूर शहादा रस्त्याची दुर्दशा, वाघाडीतील शाळकरी मुलांचा जीव धोक्यात, मनसेचा आंदोलनाचा इशारा. रंगोत्सव सेलिब्रेशन mumbai द्वारा आयोजित स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ दिमाखात संपन्न. आणि dhule जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे पत्रकार रवींद्र नगराळे यांचा वाढदिवस साजरा. dhule शहरात देवपूर police ठाणे अंतर्गत दिनांक 13/4/2025 पासून सुरू झालेला श्री एकविरा देवी यात्रोत्सव शांततेत पार पडला. यात्रोत्सवाच्या संपूर्ण कालावधीत एकही मंगळसूत्र चोरी, मोबाईल चोरी, भांडण इत्यादी प्रकार देवपूर police ठाणे येथे रिपोर्टिंग झालेला नाही. फक्त यात्रा परिसराबाहेर अंधारातून 4 मोटारसायकली चोरी झाल्या आहेत, त्याचा देखील शोध चालू आहे. यापूर्वी मागच्या वर्षी यात्रेत आलेल्या जवळपास 12 महिलांचं मंगळसूत्र चोरलं गेलं होतं. गळ्यातील माळा वगैरे गर्दीचा फायदा घेऊन संशयित महिला चोर व विधी संघर्षित बालक यांनी चोरल्याचा संशय होता. त्यापैकी देवपूर police ठाणे येथे एक गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच जवळपास 8 मोटरसायकलींची चोरी देखील झाली होती. तसेच यापूर्वीच्या यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणावर किरकोळ चोरीच्या, पाकिटमारी, मोबाईल फोन चोरी, महिलांचं मंगळसूत्र व इतर दागिने चोरी, भांडणे, मारामाऱ्या असे प्रकार घडायचे. यावर्षी जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या संकल्पनेतून यात्रोत्सवा AI technology CCTV system बसविण्यात आली होती. त्यासाठी dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी संबंधित आयवीज कंपनीला वैयक्तिकरित्या आर्थिक मदत केली. पाळणा चालविणाऱ्या व्यावसायिकांनी देखील सहकार्य करीत CCTV कॅमेरे बसविले. त्यापैकी यात्रा गर्दी परिसरातील 8 आणि मंदिर परिसरातील 8 असे एकूण 16 कॅमेऱ्यांचं फुटेज देवपूर police ठाणे येथे तात्पुरत्या तयार करण्यात आलेल्या कंट्रोल रूममध्ये विश्लेषण केलं जायचं. त्यामुळे गर्दीचा योग्य अंदाज येत राहिला. त्याप्रमाणे police बंदोबस्त तिकडे पाठविला जायचा. तसेच महिलांच्या गळ्यातील दागिने चोरणारे, गर्दीत दादागिरी करणारे, महिलांची छेड काढणारे असे 170 इतक्या गुन्हेगारांचे फोटो आणि इतर माहिती सदर AI सिस्टीममध्ये यापूर्वीच भरण्यात आली होती. त्यामुळे संशयित चोर सदर कॅमेऱ्यासमोर आल्यावर लगेच सिस्टीममध्ये अलर्ट येणार होता. त्यापैकी 9 वेळा असा अलर्ट मिळाल्याने वेळीच police ठाण्याच्या DB पथकाने हस्तक्षेप करून खात्री केली, म्हणून चोरीचे किंवा इतर गुन्हे घडले नाहीत. तसेच योग्य police बंदोबस्त नेमला असल्यानं कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. police अधीक्षक तसेच इतर सर्व वरिष्ठ अधिकारी, शहर डिव्हिजनचे सर्व प्रभारी अधिकारी, LCB police निरीक्षक, शोध पथक, राखीव police दल, वायरलेस यंत्रणा या सर्वांनी मिळून योग्य बंदोबस्त पुरविला व मदत केली.
एकंदरीत कृत्रिम बुद्धिमत्ता, आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI ह्या अत्याधुनिक यंत्रणेचा police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनातून तसेच आमदार अनुप अग्रवाल यांच्याकडून मिळालेल्या मदतीने सुयोग्य असा वापर झाला. त्यामुळे दरवर्षी होणाऱ्या चोऱ्या वगैरे गुन्ह्यांना 90%पेक्षा जास्त आळा घालण्यात यश मिळालं. तसेच गर्दीवर देखील या यंत्रणेच्या मदतीनं लक्ष ठेवता आलं. त्यामुळे यात्रोत्सव काळात कुठेही चेंगराचेंगरी वगैरे झाली नाही. dhule जिल्हा किंवा आसपास पहिल्यांदाच या प्रकारे मोठ्या प्रमाणावर आधुनिक यंत्रणेचा सुयोग्य आणि फलदायी असा उपयोग झाला आहे. ही यंत्रणा आयवीस टेक्नॉलॉजी सोल्युशन या dhule येथील तरुण इंजिनियर जयेश चौधरी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी कार्यान्वित ठेवली. देवपूर police ठाण्याचे police निरीक्षक धनंजय पाटील, त्यांचा संपूर्ण स्टाफ आणि dhule police दल यांच्या सुरेख नियोजनानं पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर यात्रोत्सव सुखरूप पार पाडण्यासाठी केला गेला. याबद्दल धुळेकरांतर्फे संपूर्ण police यंत्रणेचं मनपूर्वक अभिनंदन.
नमस्कार, मी PI Dhananjay Patil, Deopur police station, Dhule. Deopur police स्टेशनच्या हद्दीत श्री एकविरा माता यांचा दरवर्षाप्रमाणे उत्सव साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने इथे यात्रा पण भरली जाते. वर्षानुवर्षांची परंपरा आहे. यावर्षी एक नवीन गोष्ट अशी की माननीय SP साहेब श्री श्रीकांत धिवरे सर यांनी एक त्यांच्या संकल्पनेतून AI टेक्नॉलॉजीचा वापर करून गुन्हेगारीला कसा आळा घालता येईल यात्रेतल्या, या दृष्टीने एक विशेष प्रयत्न करण्यात आला. त्याच्यामध्ये AI वीज कंपनी, धुळ्यातल्याच तरुणांची कंपनी आहे, त्यांच्या द्वारा AI टेक्नॉलॉजीचा वापर CCTV कॅमेऱ्यांच्या मार्फत करण्यात आला. तर त्याच्यातून मोठ्या प्रमाणावर चोरीला आळा बसण्यात आला. याचं दृश्य स्वरूपात रिझल्ट आम्हाला मिळालेले आहेत. माननीय आमदार धुळ्याचे अनुपभैया अग्रवाल यांनी यासाठी स्वतःच्या खर्चातून आर्थिक मदत त्या कंपनीला केलेली आहे. मंदिर ट्रस्टींनी देखील याच्यामध्ये मदत केलेली आहे. दरवर्षी साधारण 20-25च्या पुढे छोट्या मोठ्या चोऱ्या रिपोर्ट व्हायच्या किंवा कधीकधी अनऑफिशियल ते रिपोर्ट पण व्हायच्या नाहीत. म्हणजे महिलांच्या गळ्यातल्या माळा चोरीला जाणं, गर्दीच्या याच्यामधून मोटरसायकली, मोबाईल चोरी असे मोठ्या प्रमाणावर गुन्हे घडत होते. इवन मागच्या वर्षाचा डाटा जर आपण बघितला तर 13 माळा महिलांच्या गळ्यातून जवळपास गेलेल्या होत्या आणि मोटरसायकल जवळपास 8 चोरीला गेल्या होत्या. मोबाईल वगैरे किरकोळ गोष्टी तर नोंद झालेल्या नाही, परंतु तरी देखील यावर्षी याच्यामध्ये दृश्य स्वरूपात असा फरक पडलेला आहे, एकही माळ चोरीची फिर्याद अद्यापपर्यंत police स्टेशनला आलेली नाही आणि मोटरसायकली पण निम्म्यापेक्षा चोऱ्या कमी झालेल्या आहेत. जवळपास 4 मोटरसायकल गेल्याचा रिपोर्ट आहे, परंतु ते कॅमेऱ्यांच्या कक्षेच्या बाहेर आहे. तर यावर्षी जवळपास 16 कॅमेरे या AI टेक्नॉलॉजीच्या कक्षेत आणण्यात आले. त्याच्यामध्ये 8 कॅमेरे यात्रा परिसरातील, पाळणा परिसरात जिथे फार मोठ्या प्रमाणावर गर्दी होते तिथले आणि 8 मंदिर परिसरातले. तर त्याचा अतिशय चांगला उपयोग असा झाला, याच्यामध्ये रोज किती लोकसंख्या येत होती, कोणत्या वेळेत लोकसंख्या जास्त प्रमाणात आहे, त्याचं आम्हाला लगेच आमच्याच police स्टेशनला जी कंट्रोल रूम ठेवण्यात आली होती, याच्यातले तिघेही त्यांचे तज्ज्ञ इंजिनियर्स आमच्यासोबत बसायचे आणि आम्हाला त्वरित माहिती याच्यामध्ये कळवायची की आता गर्दी जास्त झालेली आहे, या परिसरात गर्दी आहे. याच्यामध्ये एक फेस रेकग्नायझेशन टेक्नॉलॉजीचा पण वापर करण्यात आला आहे. याच्यामध्ये रेकॉर्डचे गुन्हेगार, पूर्वी माळा चोरणाऱ्या महिला किंवा तत्सम चोर, मोबाईल चोरणारे, मोटरसायकली चोरणारे यांचा आम्ही डाटा त्यांना पुरवलेला होता. तो डाटा भरल्यानंतर त्यांच्यासारखे चेहऱ्याचे किंवा तेच व्यक्ती जर त्या परिसरात कॅमेऱ्यांच्या कक्षेत आली तर ते ओळखले जाणार होते. अशापैकी 9 इन्सिडन्स जवळपास ओळखता आले आणि संशयितांची चौकशी करण्यात आली, परंतु सुदैवाने कुठल्याही चोरी किंवा कुठला प्रकार घडलेला नाही. ते अतिशय उपयोगी अशी ही AI technology ठरलेली आहे. मी याबद्दल माननीय SP sir, माननीय आमदार सर साहेब आणि एकविरा मंदिर ट्रस्टींचे आभार व्यक्त करतो. म्हणजे जवळपास 80-90% यावर्षी आमचा लोड या AI टेक्नॉलॉजीने कमी झालेला आहे आणि अतिशय सुरक्षितरित्या ही यात्रा पार पडलेली आहे. यात्रा किंवा गर्दीच्या ठिकाणी या AI टेक्नॉलॉजीचा आयवीज कंपनी जी आहे धुळ्याची, आयवीज टेक्स सोल्युशन, ज्याचे प्रोप्रायटर आहेत जयेश चौधरी, तेजस चौधरी आणि तेजस बागुल यांनी अतिशय चांगली मेहनत घेऊन ही टेक्नॉलॉजी आणि त्यांची मदत आम्हाला police प्रशासनाला झाली आहे. त्यामुळे मी dhule जिल्हा police आणि देवपूर police स्टेशनकडून त्यांचे आभार देखील व्यक्त करतो. माननीय आमदार साहेबांचे आभार व्यक्त करतो. माननीय SP सरांनी आम्हाला ही टेक्नॉलॉजी अवलंब करायला परवानगी दिली आणि सुचवलं, याबद्दल सरांचे पण मी आभार व्यक्त करतो. जय हिंद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. शिरपूर ते शहादा या मार्गावरील वाघाडी गावाजवळच्या रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. जागोजागी मोठमोठे खड्डे पडल्याने हा रस्ता आता खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डे अशा अवस्थेत पोचला आहे. याचा सर्वाधिक फटका वाघाडी येथील बना कुंभार गुरुजी माध्यमिक विद्यालयात येणाऱ्या विद्यार्थ्यांना बसत आहे. जीव धोक्यात घालून या विद्यार्थ्यांना शाळेत जावं लागतं. गेल्या वर्षभरात या खड्ड्यांमुळे अनेक निष्पाप लोकांचे जीव गेलेत.
आणि वाघाडीत अशी दुर्दैवी घटना घडू नये यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुकाध्यक्ष पूनमचंद मोरे अनेक वर्षांपासून पाठपुरावा करीत आहेत. 1 मे महाराष्ट्र कामगार दिनाचं औचित्य साधून वाघाडी गावात मनसे कार्यकर्त्यांनी तीव्र आंदोलन केलं. राष्ट्रीय महामार्ग विभागाचे जळगाव येथील अधिकारी ज्याप्रमाणे या गंभीर समस्येकडे डोळेझाक करून बघ्याची भूमिका घेत आहेत, त्याच पद्धतीने निषेध व्यक्त करण्यासाठी मनसेने खड्ड्यांमध्ये बेशर्मीचे वृक्ष लावले. यापूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने याबाबत उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्रमांक 1 शिरपूर यांना निवेदन दिलं होतं. मात्र सदर रस्ता राष्ट्रीय महामार्ग विभागाकडे वर्ग झाल्याचं लेखी कळवीत त्यांनी हे निवेदन त्यांच्याकडे देण्यास सांगितलं होतं. त्यानुसार हे निवेदन राष्ट्रीय महामार्ग विभागाला सादर करण्यात आलं. निवेदनात नमूद करण्यात आलं आहे की शिरपूर शहादा रस्त्यावरील वाघाडी गावाजवळील पुलाच्या रस्त्याची स्थिती अत्यंत दयनीय आहे आणि प्रशासनाचं याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होतंय. या पुलाजवळच बना कुंभार गुरुजी हायस्कूल असून शहादा, बोराडी, वाघाडी या गावातील नागरिकांसाठी हा प्रमुख मार्ग आहे. त्यामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर वाहतूक असते. असं असतानाही या पुलावरील रस्ता अपघाताचा केंद्रबिंदू बनलाय. रस्त्यावर मोठे आणि खोल खड्डे असल्यानं वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. प्रशासनाच्या या दुर्लक्षामुळे रस्त्याची ही दुर्दशा झाली आहे. मनसैनिकांनी राष्ट्रीय महामार्ग विभागाला इशारा दिलाय की या रस्त्याचं काम तातडीनं करण्यात यावं. यापुढे या रस्त्यावर किंवा पुलावर कोणत्याही प्रकारचा अपघात झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी राष्ट्रीय महामार्ग विभागाची असेल. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या निवेदनाद्वारे सूचित करीत आहे की जर रस्त्याचं काम त्वरित सुरू झालं नाही तर मनसे आपल्या स्टाईलनं खळखट्याळ आंदोलन करेल आणि त्या आंदोलनाच्या परिणामांची सर्व जबाबदारी राष्ट्रीय महामार्ग विभागाची राहील. आंदोलनाच्या ठिकाणी निवेदन स्वीकारण्यासाठी तहसील विभागाचे मुख्य अधिकारी सानप हे उपस्थित होते. या आंदोलनात वाघाडी गावाचे police पाटील अमोल पाटील, मनसे जिल्हाध्यक्ष राकेश चौधरी, मनविसे सोनू राजपूत, शिरपूर तालुका अध्यक्ष पूनमचंद मोरे, शहराध्यक्ष पंकज मराठे, वाघाडी ग्रामपंचायत सदस्य विक्की मोरे, नक्षत्र पाटील, विक्की पाटील, मयूर कोळी, विनोद कोळी, शंकर ठाकरे, चेतन माळी, पिंटू मोरी, सतीश माळी, अशोक कोळी, पप्पू पाटील, लक्ष्मण पाटील, रवींद्र माळी, धनराज माळी, वाल्मिक वारुडे तसेच अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिरपूर शहर police ठाण्याचे PSI Sonawane आणि त्यांच्या टीमने आंदोलनाच्या वेळी सहकार्य केलं.
जय महाराष्ट्र. मी पूनमचंद मोरे, मनसे तालुका अध्यक्ष, शिरपूर. या एका वर्षामध्ये तुम्ही बघत आहात या शिरपूर आणि शहादा रस्त्याची काय दैनंदिन अवस्था झाली आहे. या रोडाने निष्पाप लोकांचे बळी घेत आहेत या खड्ड्यांमुळे. तरी माझे या NHI अधिकाऱ्यांना लवकरात लवकर कळवण्यात येते की या रस्त्याचे काम लावावे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेने हे 15 दिवसात चक्का जामचे इशारा देत आहे. तसेच या NHIचे अधिकारी बेशर्म होऊन जी गंमत पाहतात त्याच पद्धतीने आम्ही या खड्ड्यांमध्ये त्यांचेच ज्या जातीचे झाडं लावण्यात आलेले आहे हे त्यांनी लक्षात घ्यावे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला कधीही त्यांनी कमजोर समजू नका असं समजू नये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण शिरपूर शहर व तालुक्याच्या वतीने आज आम्ही खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे वाघाडी येथे आंदोलन आम्ही करीत आहोत. अनेक दिवसापासून एवढे मोठे खड्डे आणि खोलवर 4-4 3-3 फुटापर्यंत असे खड्डे इथं निर्माण झालेले आहेत. अनेक दिवसापासून आम्ही त्यांना निवेदन देऊनही त्यांच्या लक्षात आले नाही आणि अनेक लोकांचा जीव घेणा अपघात होत असताना या गोष्टी त्यांच्या लक्षात आल्या पाहिजे म्हणून आम्ही हे बेशरमचे झाड इथे लावले आहेत. NHI ही बेशरम झालेली आहे आणि हे बेशरमचे झाड त्यांना दाखवण्यासाठी ही बेशरमी लवकर त्यांच्या लक्षात आली पाहिजे आणि हे बेशरमीचे लक्षात येऊन हे खड्डे बुजले पाहिजे अशी अपेक्षाने आम्ही इथे आंदोलन करीत.
जे संबंधित राष्ट्रीय महामार्ग जे विभाग आहे तर त्यांना आम्ही पत्र देऊन त्याचा पाठपुरावा आम्ही करून घेऊ आणि हे लवकरात लवकर खड्डे बुजवण्यासाठी प्रयत्न करू.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. रंगोत्सव सेलिब्रेशन mumbai द्वारा आयोजित विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ दिमाखात संपन्न झाला. पाटील स्कॉलर पॉईंटच्या संचालिका, योगा ट्रेनर व रंगोत्सव या इव्हेंट डायरेक्टर सौ मनीषा पाटील यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून बापूसाहेब DD Vispute B.Ed कॉलेजच्या प्राचार्या प्राध्यापिका मीनाक्षी महाले, आदर्श शिक्षिका सौ सपना हिरे व यशवंत विनयन विद्या मंदिराच्या प्राचार्य सौ मनीषा पाटील उपस्थित होते. शहरातील चावरा स्कूल, जयहिंद शाळा, कनोसा स्कूल, सेंट अँथनी शाळा, मयूर हायस्कूल अशा विविध शाळेच्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते आकर्षक बक्षिसे देण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांचे पालकही उपस्थित होते. विद्यार्थ्यांना कौतुकाची थाप मिळावी यासाठी हा समारंभ आयोजित केला होता. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन पल्लवी कुवर यांनी केलं तर आभार स्वाती देवरे यांनी मानले. सौ मनीषा पाटील यांनी कला शिक्षकांचा सन्मानचिन्ह देऊन गौरव केला. सौ मनीषा पाटील यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल त्यांना रंगोत्सव सेलिब्रेशनतर्फे इव्हेंट डायरेक्टर म्हणून निवड करण्यात आली. म्हणून संस्थेच्या वतीनं मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन त्यांना गौरविण्यात आलं. यावेळी जवळपास 200 बक्षिसांचं वितरण करण्यात आलं. रंगोत्सवबरोबरच इंग्लिश मॅरेथॉन या स्पर्धेचीही बक्षिसे यावेळी देण्यात आली.
मी साधारण या क्लासला नर्सरीपासून शिक्षण घेत आहे. मॅडमांनी माझ्या गणित, सायन्स तसेच इंग्लिश तसेच शिकण्याकडे विशेष लक्ष दिले आणि म्हणूनच मला रंगोत्सव या स्पर्धेत हँडरायटिंग या विषयात बक्षीस मिळाले व इंटरनॅशनल लेवलला सिलेक्शन झाले. तसेच इंग्लिश मॅरेथॉनमध्ये देखील इंटरनॅशनल लेवलला सिलेक्शन झाले व मला प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळाले. नियमित स्पर्धांचे आयोजन या ठिकाणी असल्यामुळे विविध स्पर्धा परीक्षांचा अनुभव संपूर्ण अनुभव आम्हाला मिळाला. माझ्या माझा लहान भाऊ धीरज हा सुद्धा याच क्लासला शिकतो. तो इंजिनियर केजीला आहे. तो पण नर्सरीपासून याच क्लासला येतो. त्याने देखील इंटरनॅशनल कबड्डीमध्ये रंगोत्सव स्पर्धेत इंटरनॅशनल बक्षीस मिळाले व त्याची देखील इंटरनॅशनल मॅडमच्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या उपक्रमात सहभागी होतात.
माऊ.
योगा यावर विशेष लक्ष देतात. त्या एक आदर्श शिक्षिका आहेत. विविध विविध पुरस्कार, सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र त्यांना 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 प्राप्त आहे. क्लासमध्ये क्लासमध्ये विविध क्रीडांचे आयोजन केले जाते. डान्स
ओके, चला क्लॅप करा तिच्यावर.
मनीषाने केलं कौतुक खूप आहे, पण ठीक आहे, ही गोष्ट खूप छोटी आहे. आणि खरं सांगायचं तर माझ्यापेक्षा ती जास्त मोठी आहे की तिने सुद्धा खूप काही करून दाखवलेलं आहे. आणि आज एवढ्या विद्यार्थ्यांच्या एवढ्या स्पर्धा घेणं म्हणजे सोपी गोष्ट नाहीये, कारण मी सुद्धा एक जे काम ती करते तेच काम मी सुद्धा करते, पण एवढाच फरक आहे, ती करते आहे आपल्या वस्तीमध्ये करते, मी करते आदिवासी लोकांमध्ये. आणि आदिवासी लोकांमध्ये हे गुण घडवणं म्हणजे खूप अवघड आहे. आणि ही शिकवण आम्हाला आमच्या चावरा इंग्लिश मीडियम स्कूलने दिली होती. माझ्या मते दादाही तिथे होते चावराला त्यावेळी. तर तिथे खरंच खूप काही शिकायला मिळालं आणि जे शिकायला मिळालं त्याचा उपयोग आम्ही आमच्या क्षेत्रात करत आहोत. आणि मला तरी वाटतं की विद्यार्थ्यांमध्ये आपण अभ्यास तर रुजवतोच, जसं मनीषाने सांगितलं त्याप्रमाणे आपण मराठी घेतो, गणित घेतो, इंग्रजी घेतो, सगळं घेतो, पण विद्यार्थ्यांमध्ये काही कला असतात, त्या कला सुद्धा वर येणं गरजेचं आहे. कारण आजकाल आपल्याला माहिती आहे जॉब मिळणं खूप कठीण आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे पत्रकार भवन येथे पत्रकार रवींद्र नगराळे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. 20 ते 22 वर्षांपासून रवींद्र नगराळे हे पत्रकारितेत सक्रिय आहेत. त्यांनी आपल्या पत्रकारितेची सुरुवात dhule शहरातील पहिली वृत्तवाहिनी असलेल्या SMG TVच्या माध्यमातून केली. प्रत्यक्ष फील्डवर काम करण्याचा त्यांचा मोठा अनुभव राहिला. dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष मिलिंद वैसाने यांच्या दैनिक शोधयात्रामध्ये उपसंपादक म्हणून देखील रवींद्र नगराळे कार्यरत होते. त्यांचे स्वतःच्या मालकीचे सांज सम्राट नावाचं सांज दैनिक आहे. त्यांचा पत्रकारितेबरोबरच सामाजिक आणि राजकीय प्रवास अविरत सुरू आहे. असे पत्रकार रवींद्र नगराळे यांचा वाढदिवस पत्रकार संघातर्फे साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त पत्रकार भवनात त्यांचं अभिष्ट चिंतन करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, सचिव सचिन बागुल, माजी अध्यक्ष रवींद्र इंगळे, चंद्रशेखर पाटील, पुरुषोत्तम गरुड, प्रांतिक प्रतिनिधी प्रकाश शिरसाट, कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक मोहन मोरे, आकाश सोनवणे, दीपक शिंदे, दत्तात्रय चिंतोले, सय्यद सानिल, देवेंद्र पाटील उपस्थित होते. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.